फक्त साडेचारशे रुपयांची भेळ खरेदी केली आणि वीस हजार रुपये किमतीचा रेफ्रिजरेटर एका भाग्यवान विजेत्याला मिळाला आहे. असे शेकडो ग्राहकांना लाखो रुपयांचे विविध नामांकित कंपन्यांच्या महागड्या वस्तू मिळाल्या आहे. कोपरगावात स्थानिक बाजारपेठेतून दिवाळीची खरेदी केल्याचा लाभ आम्हाला मिळाल्याच्या प्रतिक्रिया अनेक ग्राहकांनी व्यक्त केल्या. ऑनलाईन मार्केटिंगच्या युगात अनेक जण परदेशी कंपन्यांकडून ऑनलाईन वस्तू खरेदी करत असल्याने स्थानिक बाजारपेठा ओस पडत चालल्या आहे. त्यामुळे ग्राहकांनी स्थानिक बाजारपेठेतून खरेदी करावी आणि स्थानिक बाजारपेठेला चालना मिळावी या हेतूने कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने आयोजित आणि कोसाका उद्योग समूह तसेच संजीवनी उद्योग समूह प्रायोजित दिवाळीच्या काळात ग्राहक सन्मान योजना आयोजित करण्यात आली होती. या योजनेमध्ये कोपरगावातून विविध दुकानदारांकडून खरेदी केलेल्या ग्राहकांना एक कुपन दिले जात होते. त्या ग्राहक सन्मान योजनेचा बक्षीस वितरण सोहळा रविवारी कोपरगाव शहरातील कृष्णाई हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाग्यवान विजेत्यांना प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे, कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे आणि राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. दिवाळीच्या काळात व्यापारी महासंघाने आपली खरेदी आपल्या कोपरगावात असा उपक्रम राबवल्याने नागरिकांनी त्याला उत्तम प्रतिसाद दिला असून तब्बल सत्तर हजार ग्राहकांनी विविध दुकानातून खरेदी करत या योजनेत सहभाग नोंदवला. त्यापैकी सातशे भाग्यवान ग्राहकांना सोडत काढत बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी लाडे यांच्या गणेश फरसाण दुकानातून टाकळी येथील सुनीता उमेश चव्हाण यांनी साडेचारशे रुपयांची भेळ खरेदी केली होती, त्यांना फ्रीज मिळाला आहे. यावेळी अनेक भाग्यवान ग्राहकांना मोटरसायकल, त्रेचाळीस इंची L E D T V, refrigerator, washing machine, बत्तीस इंची T V, Android mobile, home theatre, micro oven, mixer grinder, सोन्याची नथ, ट्रॉली बॅग अशा विविध वस्तू भेट देण्यात आल्या आहे. फक्त साडेचारशेची भेळ खरेदी केल्यावर वीस हजारांचे रेफ्रिजरेटर मिळाल्याने या भाग्यवान विजेत्याची चांगलीच चर्चा रंगली होती. कोपरगावच्या बाजारपेठेत भरभराट आणण्यासाठी व्यापारी महासंघाची ग्राहक सन्मान योजना आणि काळे, कोल्हे, कोयटे यांनी एकत्रितपणे केलेल्या प्रयत्नामुळे कोपरगावच्या बाजारपेठेत पुढील काळात नक्कीच भरभराट येईल यात शंका नाही. यावेळी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे.
कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किरण मर्चंट मा असोसिएशन या दोघांच्या विद्यमाने आणि कर्मवीर शंकरराव काळे कारखाना साखर कारखाना आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखाना यांच्या दोघांच्या मदतीने हा जो एक मोठा कार्यक्रम घेतला होता, ग्राहक सन्मान योजना, तर याच्यामध्ये जवळजवळ सत्तर एक हजार लोकांना फायदा झालेला आहे आणि आपले कोपरगावची बाजारपेठ खुलण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. आणि जे आपण नेहमी म्हणतो की कोपरगावात काहीच धड मिळत नाही, तर त्या गोष्टी होऊ शकणार नाही. आता व्यापारी पण हुशार झालेले आहेत, व्यापाऱ्यांना पण वाटतं आपण चांगला माल आणावा आणि जर आपल्याला इथे वाजवी दरामध्ये जर चांगला माल मिळाला तर मग गिऱ्हाईक बाहेर जाणारच नाही आणायला. म्हणजे एक वस्तूची गोष्ट आहे किंवा भांडे म्हणा किंवा काही काचेच्या वस्तू किंवा कपडे, ह्या जर इथे आपल्याला कोपरगावातच चांगल्या मिळाल्या तर बाहेर कोणी कशाला जाईल. मी भाडं तेवढं खर्च करायचं आणि बाहेरून जाऊन वस्तू आणायचं याचा लोकांना काही उत्साह नसतो. इथे जर चांगल्या वस्तू मिळाल्या तर लोकांना ते गोष्टी जास्त आवडणार आहे आणि त्याच्यामुळे लोकांच्या पैशाची पण बचत होणार आहे आणि आपल्याला कमी पैशात इथे पण चांगला माल मिळू शकणार आहे.
कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव किराणा मर्चंट असोसिएशन आयोजित ग्राहक सन्मान योजना दोन हजार चोवीस गेल्या काही वर्षांपासून सुरू झालेली आहे खरं तर. आणि संजीवनी उद्योग समूह दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या उपक्रमाशी जोडलेला गेलेला होता आणि अतिशय चांगला प्रतिसाद, जवळपास सत्तर हजारहून अधिक कुपन ग्राहकांनी या ठिकाणी घेतले आणि सातशेहून अधिक बक्षिसं अगदी फ्रीजपासनं तर सोन्याची नथपर्यंत सगळ्यांनी घेतलेले आहे. आणि निश्चितपणाने अशा उपक्रमांनी कोपरगाव बाजारपेठ फुलण्याकरता चांगल्या पद्धतीची मदत होणार आहे हे मात्र खरं.
तुम्ही सुद्धा या दिवाळीला बाजारपेठेतूनच खरेदी केलेली आहे, काय सांगाल इतरांना काय?
निश्चितपणाने कोपरगावकरांनी कोपरगावकरांच्या मागे उभे राहिले तरच कोपरगाव म्हणून आपण प्रगती करू शकतो. या उद्देशाने आपण आपल्या जास्तीत जास्त खरेदी आपल्या स्थानिक इथंच करावी हे मी आवाहन कराल सगळ्या नागरिकांना. आणि कोपरगावला वैभव प्राप्त झालं तर स्वाभाविकरित्या आपल्या सगळ्यांचाच त्याच्यामध्ये हित आहे, म्हणून आपल्या सगळ्यांनी कोपरगावमध्ये खरेदी करावी हे आवाहन करतो.
आपण भाषणात गुळ आणि गुळचा देखील उल्लेख केलेला आहे, तर काय बोलायचं?
एकेकाळी गुळाचा व्यापार म्हणून आपलं कोपरगाव ओळखलं जायचं आणि धूळ आणि गुळ असं त्यावेळेस समीकरण होतं, परंतु गुळाचा व्यापार बदलून आता इने अनेक व्यापार या कोपरगाव नगरीमध्ये चालू झालेले आहे, परंतु दुर्दैवाने धूळ अजून तशीच आहे आणि म्हणून येत्या कालखंडामध्ये अपेक्षित आहे की ते धुळाचं साम्राज्य कमी होऊन चांगल्या प्रतीचे रस्ते या ठिकाणी होऊन ती ओळख देखील आपली पुसली जाईल, हीच अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त केलेली आहे.
कोपरगाव तालुक्याची बाजारपेठ फुलण्यासाठी कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने आणि स्वर्गीय शंकरराव काळे उद्योग समूह आणि स्वर्गीय शंकरराव कोल्हे उद्योग समूह यांच्या वतीने ग्राहक सन्मान योजना दीपावलीनिमित्त आयोजित केली होती. तिला ग्राहकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. जवळपास सत्तर हजार ग्राहकांनी तिकीटं खरेदी केले आणि त्या ग्राहकांचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेला होता. या सन्मान सोहळ्याला कोपरगावच्या ग्राहकांनी, कोपरगावकरांनी उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद दिला आणि या माध्यमातून आम्ही सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं या कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला त्या सौ पुष्पाताई काळे, आणि विवेक भैया कोले यांना आवाहन केलं की कोपरगावची बाजारपेठ फुलण्यासाठी आता काळे आणि कोले दोन्ही उद्योग समूहांनी एकत्र येऊन तो शासन दरबारी प्रयत्न करावेत. व्यापारी महासंघाच्या माध्यमातून ही बाजारपेठ फुलवण्याकरता या दोन्ही उद्योग समूहांनी जो काही आम्हाला प्रोत्साहन दिलं त्याबद्दल व्यापारी महासंघाच्या वतीनं कोसाका आणि संजीवनी उद्योग समूहाला मनपूर्वक धन्यवाद.
योजना राबवली, त्याच्यामध्ये आम्ही गणेश फरसाण येथून जे बे भेळ वगैरे भेळ चिवडा जो घेतला त्याच्या त्याच्यामधून आम्हाला जे तिथं एक चिठ्ठी टाकल्यानंतर त्याच्यावर आम्हाला रिफ्रेज थोडक्यात फ्रीज मिळालं. त्या इथ इथं कोपरगावातून खरेदी केल्यामुळं ते इथ इथल्या इथंच आम्हाला हे सर्व भेटलं. त्याच्यामुळे को जे व्यापारी कोपरगावातले खरेदी करणं कोपरगावातूनच कोपरगावात खरेदी केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे बी फायदा होतो.
आपल्यासोबत असलेले आमचे सन्माननीय ग्राहक आणि आमच्या व्यापारी कोपरा तालुका व्यापारी महासंघाने हे जे आयोजित केलेलं होतं, यात आमच्या भाग्यवान ग्राहकांनी आमच्याकडून खरेदी केली आणि नाममात्र खरेदी करून आम्ही देत होतो की आपल्याला फक्त आपली कोपरगावची बाजारपेठ खुलवायची या हिशोबाने. आणि आम्ही काय असं बघितलं नाही की एवढ्यावर खरेदी एवढ्यावर खरेदी आहे, गिराईक आपले कस्टमर रेग्युलर यांना दिलं गेलं.
काय खरेदी केली होती?
हा, यांनी साधारण आपल्याकडे एक पाचशे रुपयाची खरेदी केलेली होती, साडेचारशे ते पाचशे रुपयाची. त्यावर आपण त्यांना एक कुपन दिलं होतं. भेळ फरसाण दिवाळीचा फराळ जो होता तो दिला आणि त्यात हे विजेते ठरले.